मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
सायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशन, नवी दिल्ली यांच्या वतीनं विविध राज्यात मॅथ्स, सायन्स आणि जनरल नॉलेज संदर्भात विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाते. या परीक्षेचा विद्यार्थ्यांना वैद्यकीय आणि अभियांत्रिकी क्षेत्रात मोठा फायदा होत असतो. याच परीक्षेसाठी बुलढाणा जिल्ह्याच्या खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी येथील जागृती ज्ञानपीठाच्या 25 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यापैकी सर्वच विद्यार्थ्यांना यश मिळालं असून या विद्यार्थ्यांना सुवर्ण, रौप्य, कांस्य पदके, प्रमाणपत्र आणि रोख स्वरूपात बक्षीस देखील मिळाले. एका शाळेतील 25 विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशामुळे विद्यार्थ्यांचं जिल्ह्यात कौतुक आणि अभिनंदन केलं जात आहे. तर विद्यार्थी हे आपल्या यशाचे श्रेय आई वडील, शिक्षक आणि संस्थेचे व्यवस्थापन केशव पेसोडे यांना देतात.
माझं नाव अर्चना रवींद्र वानखडे आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. माझे जागृती ज्ञानपीठ आंबेटाकळी या शाळेमध्ये मी शिकत आहे. या श्री परमपूज्य शंकरजी महाराज यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. या सायन्स ऑलिम्पियाड या पेपरमध्ये त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्हाला 25पेक्षा जास्त मुलांना इनाम, मेडल, सर्टिफिकेट आणि बक्षिसे मिळाले. या या पेपरचा फायदा मला वाटते, या पेपरचा फायदा नीट, JEE यामध्ये होणार असं मला. शहरी भागामध्ये या पेपरसाठी क्लासेस लावल्या जातात, पण आम्ही कोणताही क्लासेस लावला नव्हता. आम्हाला आमच्या शिक्षकांनी शिकवले होते, म्हणून आम्हाला बक्षिसे मिळाली.
परमपूज्य श्री शंकरजी महाराज यांची जागृती ज्ञानपीठ, आंबेटाकळी, तालुका खामगाव येथे शिक्षण संस्था असून आमच्या शिक्षण संस्थेमध्ये SOF science Olympic परीक्षा, स्पर्धा परीक्षा घेण्यात येतात. त्या स्पर्धा परीक्षेत कोणत्याही प्रकारचा आम्ही ट्युशनचा कोर्स विनामूल्य घेत आहेत. याकरता आमच्या शिक्षण संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या कोर्सेसचे सर्व सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन जागृतीच्या वतीने मी केशव पेसोडे, जागृती शिक्षण संस्थे व्यवस्थापक करीत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव विद्या सुनील त्रिकाळ. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे. मी जागृती ज्ञानपीठ आंबेटाकळी या शाळेत शिकत आहे. सर, मागील 3 वर्षापूर्वी आमच्या शाळेत ही SOF science Olympiad foundation ही परीक्षा होत आहे. आम्ही सर्व विद्यार्थी यात सहभाग घेत आहे. आमच्या परमपूज्य शंकरजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि आमच्या शाळेचे व्यवस्थापक श्री केशवभाऊ पेसोडे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ही परीक्षा खूप चांगल्या मार्क्सने उत्तीर्ण झालो आहे आणि पूर्ण शिक्षकांचा आम्हाला फुल सपोर्ट होता. आणि शहरात बघितलं तर आपल्याला खूप क्लासेस लावावे लागतात, फीस द्यावी लागते, पण आमच्या शाळेत आमचं शिक्षणच एवढं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे खूप चांगलं आहे की आम्हाला कुठली क्लासेसची गरज नाही आणि आम्ही एकदम चांगल्या मार्क्सने पास झालो.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नए कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.